38 लाख वीज ग्राहकांसाठी अभय योजना, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती. ग्राहकांचे 1788 कोटी रुपये माफ होणार आहेत. देवाभाऊंचा वीज ग्राहकांना मोठा दिलासा. महाराष्ट्रातील वीज ग्राहकांना दिलासा देण्यासाठी महावितरणकडून अभय योजना सुरू करण्यात आली आहे. 1 सप्टेंबरपासून ही योजना अंमलात येते. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीसांच्या सूचनेनुसार महावितरणाने हा निर्णय घेतलेला आहे. वीज बिलाच्या थकबाकीमुळे वीज कनेक्शन कायमस्वरूपी तोडलेल्या 38 लाख घरगुती, व्यावसायिक आणि औद्योगिक वीज ग्राहकांसाठी अभय योजनेचा फायदा होणार आहे. या अंतर्गत वीज बिलाच्या थकबाकीवरील व्याज आणि विलंब आकाराचे एकूण 1788 कोटी रुपये माफ केले जाणार आहेत. या योजनेनुसार पैसे भरल्यानंतर संबंधित वीज ग्राहकाला पुन्हा एकदा नव्याने वीज कनेक्शन मिळेल. महावितरणाच्या वेबसाईटवर वीज ग्राहकांना ऑनलाईन पद्धतीने याचा लाभ घेता येईल. हे फक्त महायुतीच्या सरकारमुळे शक्य झालंय, अशी माहिती उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे.